उपविभागीय अधिकारी राळेगाव यांच्या नेतृत्वात महसूल पथकाने अवैध रेती वाहतूक करणाऱ्या 10 ट्रॅक्टर पकडून वडकी पोलीस स्टेशनमध्ये केले जप्त. जिल्ह्यातील सर्वात मोठी अवैध रेती वाहतुकीची कारवाई. बातमी येत आहे विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील जुन्नर येथील वर्धा नदी पात्रातून अवैधरित्या रेतीची वाहतूक 3 दिवसापासून सुरू असल्याची माहिती विशाल खत्री, उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना मिळाली. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन उपविभागीय अधिकारी यांनी महसूल पथकाला बोलवून दिनांक 7 मार्च 2025 रोजी रात्री 1च्या दरम्यान जुन्नर येथील वर्धा नदीच्या पात्रातून अवैध रेती वाहतूक करत असताना 10 ट्रॅक्टर मिळाले. ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 1298 Parikshit Ramesh Phutane यांच्या मालकीचा ट्रॉलीसह, तर ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BC 2434 Kunal Ravindra Thackeray यांच्या मालकीचा ट्रॉलीसह आणि ट्रॅक्टर क्रमांक MH 29 AK 6762 Dinesh Babarao Kale यांच्या मालकीचा ट्रॉलीसह, ट्रॅक्टर क्रमांक 4 MH 29 BC 0857 Brahmanand Pundalik Korde यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, तर ट्रॅक्टर क्रमांक 5 MH 29 AK 1180 Vinod Shankar Devkar यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, MH 29 BP 4028 Kunal Avinash Shinde यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, तर MH 29 AK 1336 Swapnil Babarao Mahalle यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, MH 32 AM 4628 Imraka Pathan यांच्या मालकीचा ट्रॅक्टर, MH 29 BP 6120 Swapnil Prabhakar Khandalkar यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह, ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BP 6683 Hemant Devisa Wabhitkar यांच्या मालकीच्या ट्रॉलीसह वडकी पोलीस स्टेशनमध्ये जप्त करण्यात आले आहे. यामुळे तालुक्यातील अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांचे धाबे हे दणाणले आहेत.